पुणे विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धेत सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या 17 वर्षाखालील मुलांनी विजेतेपद पटकावत आपलं एकूणच वर्चस्व दाखवून दिलं.
महाराष्ट्र राज्य युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत 17 वर्षाखालील पुणे विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धेचं आत्मा मलिक पब्लिक स्कूल, कोकमठाण, शिर्डी, अहिल्यानगर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत उत्कृष्ट अशा खेळाचं प्रदर्शन करत सांघिक कामगिरीच्या बळावर सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघानं सोलापूर ग्रामीण अकलूज, पुणे शहर नुमोई आणि पिंपरी चिंचवड संघाचा पराभव करून आपला एकूणच दबदबा दाखवून देत विजेतेपद पटकावलं. या नेत्रदीपक कामगिरीमुळं हा संघ आता राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी पात्र झाला आहे. या स्पर्धेत हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघातील सर्वच खेळाडूंचा उत्कृष्ट असा खेळ झाला. यात अथर्व काळे 137 धावा, प्रथमेश लोंढे 70 धावा, आदित्य तमनूर 37, सिद्धांत कांबळे 59 धावा आणि यश मंगरुळे यानं 23 धावा करत सर्वोत्तम प्रदर्शन केलं. गोलंदाजीत मयांक पात्रे 5 बळी, आदित्य दडे हॅट्रिकसह 5 बळी, ओम चव्हाण 4 बळी तर यश मंगरुळेनं 3 बळी घेत जोरदार कामगिरी केली. तर आदित्य बंडगर यानंही उल्लेखनीय असं यष्टीरक्षण केलं. याचबरोबर प्रथमेश लोंढे, यश मंगरुळे, ओम चव्हाण, आदित्य तमनूर यांनी उत्तम क्षेत्ररक्षण करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. दरम्यान या घवघवीत यशाबद्दल विजयी संघाचं शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन, मुख्याध्यापिका दीपा फाटक, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने तसंच प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व पर्यवेक्षकांनी अभिनंदन करून पुढं होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या संघाला क्रीडा शिक्षक माणिक साळसकर, प्रमोद चुंगे, अक्षय गवळी आणि क्रीडा प्रशिक्षक प्रकाश कंपल्ली यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. दरम्यान यापूर्वीही अर्थात सन 2017मध्ये हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयानं स्टेट लेव्हल चॅम्पियनशिप मिळवली होती आणि या स्पर्धेतून महेश हिप्परकर, विवेक अंची, ऋषिकेश गावडे, वैष्णव जावळे या खेळाडूंची महाराष्ट्र संघात निवड झाली होती.